नमस्कार Gosatva फॅमिली. आपण अशा जगात जगतोय जिथे आपण ओव्हरफीड म्हणजे अतिपोषित आहोत, पण तरीसुद्धा अंडर नरिश्ड आहोत म्हणजे कुपोषित आहोत. आपण 24 तास खात असतो. आपलं स्वयंपाकघर कधीच बंद होत नाही आणि आपलं पोट कधीच रिकामं राहत नाही. आणि मग आपण तक्रार करतो की ॲसिडिटी, इनडायजेशन, डायबिटीस, आजारी पडणं. पण काय होईल जर मी तुम्हाला सांगितलं की आपल्या पूर्वजांनी, आपल्या संस्कृतीनं यावरती एक ॲटो हिलिंग उपाय, एक स्वयंउपचार अशी एक सिस्टीम हजारो वर्षापूर्वी डिझाईन केली आहे. तर अशी एक सिस्टीम जी तुमच्या शरीराचं सर्व्हिसिंग करतं, तुमच्या पेशींची, सेल्सची दुरुस्ती करतं आणि तुमच्या पोटाला म्हणजे गटला विश्रांती देतं. आणि आपण त्या सिस्टीमला म्हणतो ekadashi. आपल्या या ब्रीथ सिरीजमध्ये आपण हेच तर समजून घेत आहोत. आपण पाहिलं की आपलं सण हे लाईफ युजर मॅन्युअल कसे आहेत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की तुळशी विवाह हा सण हिवाळ्यासाठी आपली इम्युनिटी, आपली प्रतिकारक शक्ती कशी तयार करतो. त्यानंतर दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की हिवाळी दिनचर्या जसं की अभ्यंग, गरम पाणी असे 5 गोष्टी वापरून आपण वाढलेला कफदोष आणि आळस कसा दूर करू शकतो. पण बाहेरची इम्युनिटी आणि दिनचर्या तर झाली, पण आतल्या सिस्टीमचं काय, आपल्या पोटाचं, गटचं काय आणि आपल्या अग्नीचं म्हणजे डायजेस्टिव्ह फायरचं काय? एकादशीचा उपवास हा त्या आतल्या डिटॉक्स आणि सेल्युलर रिपेअर पेशींचा मार्ग आहे. आणि हा आठवडा तर आपल्यासाठी खूप खास आहे, कारण 15 नोव्हेंबरला उत्पन्ना एकादशी आहे. त्यासाठी पहिली आपण कथा समजून घेऊयात. उत्पन्ना एकादशी म्हणजे काय? उत्पन्न म्हणजे जन्म. कथा सांगते की मूर नावाच्या एका राक्षसाने तिन्ही लोक जिंकले, देव पराभूत झाले आणि ते भगवान विष्णूकडे गेले. विष्णूने त्या राक्षसाशी हजारो वर्ष युद्ध केले. शेवटी विश्रांतीसाठी ते एका गुहेमध्ये गेले. तिथे जेव्हा राक्षस त्यांना मारायला आला तेव्हा भगवान विष्णूंच्या शरीरातून, त्यांच्या श्वासातून एक देवी उत्पन्न झाली, एक शक्ती उत्पन्न झाली आणि त्या शक्तीने, त्या देवीने त्या मूर नावाच्या राक्षसाचा वध केला. भगवान विष्णू प्रसन्न झाले आणि त्यांनी त्या देवीला वर दिला की तू ekadashi या नावाने ओळखली जाशील, तू माझ्याच शक्तीचा अंश आहेस. जो कोणी तुझा म्हणजे एकादशीचा उपवास हे व्रत पाळेल त्याला मी पापातून मुक्त करीन आणि मोक्ष देईन. ही आहे उत्पन्न एकादशीची कथा, म्हणजे एकादशीचा जन्मदिवस. आता एक नवीन व्ह्यू पॉइंटने बघूया. हा मूर राक्षस म्हणजे दुसरं तिसरं कोणी नसून आपल्या शरीरात साठवलेले विष म्हणजे टॉक्सिन्स आहेत, ज्याला आपण ayurveda मध्ये आम म्हणतो. आणि ekadashi ही ती शक्ती आहे जी या विषाचा, या मूरचा नाश करते. पण प्रश्न असा आहे की 11वा दिवसच का बरं महत्वाचा? आता त्यासाठी कॉस्मिक सायन्स बघावं लागेल. आपले पूर्वज हे खगोलशास्त्रज्ञ होते. त्यांना माहित होतं की चंद्राचा म्हणजे मूनचा पृथ्वीवरती काय बरं परिणाम होतो. चंद्रामुळे जे समुद्राला भरती आणि ओहोटी येते, म्हणजे चंद्र पाण्याला खेचून घेतो. आणि आपले शरीर किती टक्के पाण्याने बनलेलं आहे? 70% पाण्याने. जो परिणाम समुद्रावरती होतोय तोच परिणाम आपल्या शरीरावरती सुद्धा होतो. आणि पौर्णिमा आणि अमावस्येला हा परिणाम सर्वात जास्त असतो. पण ekadashi म्हणजे जो 11वा दिवस आहे तो हा टर्निंग पॉइंट आहे. या दिवशी चंद्राचा आणि इतर ग्रहांच्या ग्रॅव्हिटेशनल पुल, गुरुत्वाकर्षणाचा प्रभाव असा असतो की तो शरीरातील जलाला म्हणजे वॉटरला, आपल्या मनातील विचारांना वरच्या दिशेने खेचतो. यामुळे शरीरामध्ये आणि मनामध्ये एक प्रकारचा दाब, एक प्रकारचं प्रेशर तयार होतं, अस्वस्थता, रेस्टलेस निर्माण होते. आणि जर अशा वेळी तुम्ही पोटात भरपूर अन्न, जे स्वतः जड आहे आणि पृथ्वी म्हणजे जलतत्वाचं आहे, ते जर टाकलं तर हा दाब अजून वाढतो. उपाय काय? तर शरीर हलकं ठेवा, उपवास करा. जेव्हा पोटात अन्न नसतं तेव्हा हा दाब शरीराऐवजी मनावर, ध्यानावरती, मेडिटेशनवरती केंद्रित करता येतो. म्हणूनच एकादशीचा उपवास हा पोटासोबतच मनाचा म्हणजे माइंडला सुद्धा नियंत्रित करण्यासाठी डिझाईन केलेला उपवास आहे. पण मग एकच ekadashi पुरेशी नव्हती का? वर्षभरातल्या 24 ekadashi आणि जर अधिक मास आला तर 26 ekadashi का बरं असं? प्रत्येक महिन्यामध्ये दोन पक्ष असतात, शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्ष. या प्रत्येक महिन्यामध्ये दोन ekadashi असतात आणि याचं उत्तर ayurveda च्या दिनचर्येमध्ये आहे. भारतामध्ये 6 ऋतू आहेत, म्हणजे सीझन्स त्याला आपण म्हणतो. हेमंत म्हणजे हिवाळ्याची सुरुवात, शिशिर म्हणजे कडाक्याची थंडी, वसंत म्हणजे स्प्रिंग, ग्रीष्म म्हणजे उन्हाळा, वर्षा म्हणजे पावसाळा आणि शरद ऋतू. प्रत्येक ऋतू बदलतो तेव्हा वातावरण सुद्धा बदलतं. वातावरण बदललं की अन्न बदलतं आणि अन्न बदललं की शरीरातील दोष म्हणजे वात, पित्त आणि कफ बदलतात. आणि या प्रत्येक बदलाला, प्रत्येक ट्रान्झिशनला आपल्या शरीरानं जुळवून घेतलं पाहिजे. यासाठी आपल्या ऋषींनी by monthly reset button design केलेलं होतं. हेच बटन म्हणजे त्या 24 ekadashi आहेत. प्रत्येक एकादशीचं नाव वेगळं आहे. उदाहरणार्थ उत्पन्ना, मोक्षदा, निर्जला, कामिका. कारण प्रत्येक एकादशीचा उद्देश हा त्या ऋतूनुसार ठरलेला असतो. उन्हाळ्यामध्ये ग्रीष्म ऋतूमध्ये निर्जला नावाची ekadashi येते, म्हणजे पाण्याविना तुम्हाला उष्णतेसाठी तयार केलं जातं. तर हिवाळ्यातील ekadashi तुमच्या कफाला नियंत्रित करते. हा एक स्पिरिच्युअल आणि आयुर्वेदिक कॅलेंडर आहे जो दर 15 दिवसांनी तुमच्या शरीराचं कोर्स करेक्शन करतं, जेणेकरून तुम्हाला पुढच्या 15 दिवसासाठी तुम्ही तयार व्हाल. आता सर्वात महत्त्वाचा ब्रिज म्हणजे अध्यात्म, खगोलशास्त्र आणि ayurveda ची गोष्ट काय बरं? आजचं विज्ञान या उपवासाला काय बरं म्हणतं? फास्टिंग. आता पहिला पॉईंट जर बघितला तर पोटाला विश्रांती म्हणजे गट रिसेट. आपण नेहमी खात असतो. आपल्या पोटातील अग्नी म्हणजे डायजेस्टिव्ह फायर बिचारा तो 24 तास काम करत असतो, त्याला उसंतच नाहीये. एकादशीच्या दिवशी जेव्हा तुम्ही उपवास करता, अगदी फलाहार केला तरी तुमच्या त्या पचनशक्तीला, तुमच्या डायजेस्टिव्ह सिस्टीमला एक दिवस तरी सुट्टी देता येतो, हॉलिडे देता येतो. आणि या गटच्या हॉलिडेला, या सुट्टीला काय बरं होतं? हा अग्नी जो रोज नवीन अन्न पचवण्यामध्ये व्यस्त होता तो आता जुनं अन्न पचवायला सुरुवात करतो, म्हणजे डिटॉक्स करायला सुरुवात करतो. जे शरीरात साचलेलं विष आहे, जो मूळ राक्षस आहे म्हणजे आम, टॉक्सिन्स हे आहे, हा अग्नी त्याला जाळून नष्ट करतो आणि यालाच आपण डिटॉक्स म्हणतो. आता दुसरा पॉईंट म्हणजे ॲटोफेजी, ज्याला की नोबेल प्राइज मिळालेला आहे. त्यामुळे आता याहून सुद्धा एक मोठी गोष्ट काय घडते ते बघूया. 2016 साली एका जपानी शास्त्रज्ञाला योशिनोरी असोमी यांना मेडिसिनचं नोबेल पारितोषिक मिळालं होतं. त्यांचा शोध काय बरं होता? त्यांनी शोधलं की जेव्हा शरीर उपाशी म्हणजे फास्टिंग स्टेटमध्ये राहतं, साधारणतः 12 ते 16 तासानंतर, तेव्हा आपल्या शरीरातील चांगल्या पेशी म्हणजे हेल्दी सेल्स आपल्याच शरीरातील खराब पेशींना म्हणजे डॅमेज पेशींना, आजारी सिक पेशींना आणि मेलेल्या पेशींना खाऊन टाकतात, म्हणजे रिसायकल करतात. आणि याच प्रक्रियेला त्यांनी नाव दिलंय ॲटोफेजी. ॲटो म्हणजे स्वतः आणि फेजी म्हणजे खाणे, म्हणजे स्वतःलाच खाणे, म्हणजे जे गरजेचं नाहीये त्याला खाणे किंवा बाहेर टाकणे. ही आपल्या शरीराची डीप क्लिनिंग किंवा सेल्युलर रिपेअर सिस्टीम आहे. शरीरातला सगळा कचरा साफ करण्याची ही देवाने दिलेली देणगी आहे. ज्या शोधाला 2016 मध्ये नोबेल पारितोषिक मिळालं ती ॲटोफेजीची सिस्टीम आपले पूर्वज हजारो वर्षापासून ekadashi या नावाने वापरत होते. पाहिलं, हाच आहे आपल्या Gosatva चॅनलचा ब्रिज. ekadashi हा फक्त एक धार्मिक उपवास नाहीये आणि ॲटोफेजी हा फक्त एक वैज्ञानिक डिटॉक्स नाहीये. ekadashi हे एक संपूर्ण आरोग्याचं तंत्रज्ञान आहे, होलिस्टिक हिलिंग टेक्नॉलॉजी आहे, जिथं उत्पन्न एकादशीची कथा तुम्हाला का उपवास करायचा हे सांगते, ती तुम्हाला मानसिक शिस्त, डिसिप्लिन देते. तिथे चंद्राची स्थिती तुम्हाला कधी उपवास करायचा, when you need to fast हे करायला सांगते, ते कॉस्मिक अलाइनमेंट देते. तिथे ऋतुचर्या तुम्हाला कसा उपवास करायचा, how to do हे सांगते, म्हणजे उदाहरणार्थ फलाहार, आणि हेच ते आयुर्वेदिक विजडम तुम्हाला देते. आणि ॲटोफेजी तुम्हाला काय घडतं हे सांगते, वॉट, ते मॉडर्न सायन्स देते. ekadashi हा तुमच्या शरीराचा सर्व्हिसिंग डे आहे. या दिवशी तुमच्या पोटाला विश्रांती द्या, गट रिसेट होऊ द्या, तुमच्या पेशींना त्याची दुरुस्ती करू द्यात, सेल्युलर रिपेअर करू द्यात आणि तुमच्या अग्नीला शरीरातील विष म्हणजे टॉक्सिन्स जाळून द्या. तुम्ही एकादशीचा उपवास करता का आणि तुमच्याकडे तो कसा केला जातो, फलाहार, निर्जला की अजून कसा? मला कमेंटमध्ये तुमचा अनुभव नक्की सांगा. जर हा ब्रिज व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि Gosatva या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढच्या आठवड्यामध्ये आपण एका दिव्य विवाहाबद्दल बोलणार आहोत. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. निरोगी राहा आणि नमस्कार.